नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
मित्रांनो, फ्युचर trading मधला सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही आधी ऑप्शनमध्ये trading केलेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की ऑप्शनमध्ये टाइम डिकेमुळे आपल्याला लॉस होतो. आपण ऑप्शन बाईंग जर कधी करत असाल तर जसं टाइम जातो तस तसं आपल्या प्रीमियमची व्हॅल्यू जी ती हळूहळू कमी होत जाते. पण फ्युचर trading चा हाच एक बेनिफिट आहे की तुम्ही फ्युचर trading करत असाल तर तुम्हाला टाइम डिकेमुळे कोणताही लॉस होणार नाहीये, म्हणजे वेळेमुळे तुमची व्हॅल्यू जी आहे ती कमी होत नाहीये. फ्युचरमध्ये तुमचा प्रॉफिट किंवा लॉस जो आहे तो पूर्णपणे मार्केटच्या प्राइसच्या मुवमेंटवर अवलंबून असतो. म्हणजे मार्केट जर कधी वर गेलं तर तुमची प्रॉफिट जे आहे ते वाढणार आहे आणि जर समजा मार्केट खाली गेलं तर तुमचा लॉस जो आहे तो होणार आहे. तर मार्केट जसा प्राइस टू प्राइस मुवमेंट करेल त्याच आधारावर तुमचा प्रॉफिट किंवा लॉस जो आहे तो होणार आहे. आता फ्युचर trading मध्ये लॉट साईज बद्दल समजून घेणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही आधी ऑप्शन्स trading केलेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की ऑप्शन्समध्ये जो लॉट साईज असतो तोच साधारणपणे फ्युचर trading मध्ये सुद्धा लागू असतो. म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन्स trading मध्ये लॉट साईज बहुतांश वेळा एक सारखाच असतो. म्हणजे जर समजा ITCचा जर तुम्ही ऑप्शन जर कधी बाय केला तर तो 1600 त्याचा लॉट आहे आणि ITCचं फ्युचर तुम्ही जर कधी बाय केलं तर त्याचा सुद्धा लॉट जो आहे तो 1600च आहे. तर तुम्ही nifty, banknifty आणि इतर कोणत्या पण index मध्ये किंवा एखाद्या stocks मध्ये कशातही फ्युचरचं trading करत असाल तर जो लॉट साईज ऑप्शनमध्ये दिसतो तोच लॉट साईज जो आहे तो फ्युचरमध्ये पण असतो. म्हणजे nifty 50 मध्ये सुद्धा लॉट साईज 75 आहे आता, तर तो फ्युचरमध्ये सुद्धा 75 असतो. banknifty मध्ये सध्या 35 आहे, तो फ्युचरमध्ये सुद्धा 35च असतो. पण याच्यामध्ये एक लक्षात ठेवायला पाहिजे की हा लॉट साईज जो आहे तो एक्सचेंज म्हणजे NSE BSE कधी पण बदलवू शकतो, त्याचे ते नोटिफिकेशन आधी देतात. पूर्वी nifty 50चा जो एक लॉट होता तो 50 क्वांटिटीचा होता, आता ती वाढवली आहे आणि 75 क्वांटिटीचा एक लॉट जो तो करण्यात आलेला आहे. banknifty मध्ये सुद्धा 25 क्वांटिटीचा एक लॉट होता पहिले आणि आता तो वाढवून 35 क्वांटिटीचा एक लॉट जो आहे तो करण्यात आलेला आहे. म्हणून लक्षात ठेवा, एक्सचेंजच्या निर्णयानुसार लॉट साईज कमी जास्त होऊ शकते आणि ट्रेड घेण्याच्या आधी नेहमी सध्याचा लॉट साईज तपासून घेणं जे ते महत्वाचं असतं. आता या फ्युचर trading मध्ये कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू म्हणजे काय आता ते समजून घेऊयात आपण. जर तुम्हाला कोणत्या पण इन्स्ट्रुमेंटमध्ये किंवा कोणत्याही सिक्युरिटीमध्ये फ्युचर ट्रेड घ्यायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू समजून घेणं खूप महत्वाचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही nifty 50चं फ्युचर आहे त्याच्यामध्ये ट्रेड करताय आणि सध्या nifty फ्युचर जो आहे तो 26,000च्या लेवलला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर nifty फ्युचर प्राइस जी 26,000 आहे तर त्या इन्स्ट्रुमेंटच्या लॉट साईजने त्याला मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे सिम्पल आहे, जसं आपण एखादा शेअर घेतो, तुम्हाला जेवढी क्वांटिटी घ्यायची असेल तर ती क्वांटिटी आपण ठरवतो, परंतु इथं फ्युचर्समध्ये क्वांटिटी जी आहे ती एक्सचेंजने ठरवून दिलेली असते. म्हणजे तुम्हाला 75 गुणिले 26,000 एवढी जेवढी रक्कम येईल ही जेवढी रक्कम येईल तेवढं पर्टिक्युलर त्या फ्युचर कॉन्ट्रॅक्टची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू असते. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर फ्युचरमध्ये ट्रेड घेताना तुम्ही किती मोठ्या व्हॅल्यूचा कॉन्ट्रॅक्ट खरेदी किंवा विक्री करत आहात ते कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू मधून आपल्याला कळतंय. आपण पुढे हे डिटेलमध्ये बघूयात, प्रॅक्टिकली समजून घेऊयात की कसं आहे. तर आता फ्युचर trading मध्ये तुम्हाला इनिशियल मार्जिन जे ते भरावं लागतं. इनिशियल मार्जिन आणि लिव्हरेज काय असतं याच्यामध्ये ते समजून घेऊयात. तर इथं प्रश्न येतो की इनिशियल मार्जिन किती असतं, तर फ्युचर कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू जी असते तर त्याच्या साधारणपणे 15 ते 20% इतकं मार्जिन जे ते आपल्याला भरावं लागतं. म्हणजे फ्युचर trading मध्ये तुम्ही कमी पैशामध्ये जास्त क्वांटिटीचे शेअर जे ते खरेदी किंवा विक्री करू शकता. पण जर तुम्ही थेट stocks मध्ये बाय किंवा सेल करत असाल आणि डिलिव्हरीसाठी ट्रेड घेत असाल तर तुम्ही तिथं पूर्ण रक्कम एकाच वेळेस तुम्हाला भरावी लागते. म्हणजे समजा रिलायन्सची प्राइस आता 2000 रुपये असेल आणि तुम्हाला 10 क्वांटिटी मध्ये जर कधी बाय करायचं असेल तर 2000 गुणिले 10 म्हणजे 20,000 रुपये तुम्हाला भरावे लागतील. जर समजा 100 क्वांटिटीमध्ये घेतलं तर तेवढंच तुम्हाला जास्त भरावं लागेल. या उलट जर तुम्ही फ्युचर trading करत असाल तर इथं तुम्हाला कमी मार्जिनमध्ये मोठ्या व्हॅल्यूचा ट्रेड घेता येतो. यालाच आपण लेव्हरेज असं म्हणतो. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो की लेव्हरेज जितका फायद्याचा आहे तितकाच तो रिस्की सुद्धा आहे. हे आपण कसं तर ते पुढे समजून घेऊयात की फ्युचर trading मधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे लिव्हरेज. लिव्हरेजमुळे तुम्हाला कमी पैशात मोठ्या व्हॅल्यूचा ट्रेड, कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूचा ट्रेड जो आहे तो घेता येतो. हा याचा सगळ्यात मोठा फायदा असतो. पण लक्षात ठेवा, जिथं फायदा मोठा आहे तिथं तोटा सुद्धा तितकाच मोठा असू शकतो. एक उदाहरणावरून समजून घेऊयात आपण. तर समजा nifty फ्युचरचं प्राइस आहे आता 26,000 आणि लॉट साईज आहे 75, तर तुमची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू किती येईल आधी सांगितल्याप्रमाणे तर 26,000 गुणिले 75 म्हणजे 19,50,000 त्याची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू येईल. म्हणजे जवळजवळ 19.5 लाख रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट जो येतो आपला होणार आहे ज्यावेळेस आपण ट्रेड घेणार त्यावेळेला. पण तुम्हाला सगळे पूर्ण 9.5 लाख रुपये जे ते भरावे नाही लागत. समजा एक्सचेंज 10% मार्जिन जे ते देत आहे तर मग तुम्हाला फक्त हा ट्रेड घेण्यासाठी, फ्युचरचा ट्रेड घेण्यासाठी 1,95,000 रुपये जे ते आपल्या अकाउंटमध्ये जे ते फंड जो आहे तो लागेल, म्हणजे मार्जिन लागेल. ते मार्जिन तुमचं प्लेज केलेलं सुद्धा असू शकतं आणि फंड ॲक्च्युअल तुमच्याकडे किती अवेलेबल आहे त्याच्यातून पण ते वापरता येऊ शकतं. आता फायदा कसा होतो या लिव्हरेजचा तर ते आपण समजून घेऊया. nifty जर समजा 26,000 वरून 26,260 रुपये झाला म्हणजे 260 रुपये पॉईंटचा अपमूव त्याच्यामध्ये आलेली आहे, म्हणजे 1% nifty जो आहे तो वाढलेला आहे. तर प्रॉफिट किती होईल आपल्याला, तर 260 रुपयाचा प्रॉफिट गुणिले 75 म्हणजे 19,500 रुपये तुम्हाला प्रॉफिट होईल. आता हे 19,500 जे आहे तर ते तुमच्या मार्जिन जे आहे ते 1,95,000 आहे, तर त्याच्यावर तुम्हाला 19,500 रुपये प्रॉफिट होतंय. म्हणजे तुम्हाला प्रॉफिट जे आहे ते 10% प्रॉफिट जे ते झालं एकाच दिवसामध्ये. जर समजा एका दिवसातच किंवा 2-4 दिवसात एक्सपायरीच्या आधी जर कधी हा 1% जर गेला वरती तर म्हणजे 10% खूप मोठं बेनिफिट जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला लिव्हरेजमुळे जे ते मिळतं. म्हणजे nifty म्हणजे तुमचं कॅपिटल जे आहे त्याच्यावर तुम्हाला 10% प्रॉफिट झाला, म्हणजे 1 लाख रुपयाचे तुमचे एका दिवसामध्ये 1,10,000 रुपये झाले. उदाहरणार्थ 10% अर्थ असा होतो, हा लिव्हरेजचा फायदा आहे. आता सिच्युएशन दुसरी आपण बघूया. जर समजा लिव्हरेजमुळे आपल्याला तोटा कसा होतो, तर समजा nifty 26,000 वर आहे आपण असं मानलं होतं, तर 26,000 वरून तुम्ही बाय केलेला आहे nifty futures आणि तो तुमच्या ऑपोजिट डायरेक्शनने गेला, 260 पॉईंट डाऊन साईडला गेला, 25,740 ला आला खाली, म्हणजे तुमचा लॉस जो आहे तो किती होईल 19,500. म्हणजे तुमचं 1,95,000 जे मार्जिन आहे त्याच्यावर तुम्हाला थेट 10% लॉस होईल. 10% लॉस जो आहे तो खूप जबरदस्त लॉस तुमचा आहे, म्हणजे तुमच्या ज्या काही trading अकाउंट असेल त्याच्यावर 10% लॉस. जर समजा याच्यामध्ये 2% जर कधी nifty ऑपोजिट डायरेक्शनने गेला तर तुम्हाला 20% लॉस जो होईल. म्हणजे 1 लाख रुपये तुम्ही जर ट्रेड घेतला तर तुम्हाला 20,000 रुपये तुमचे एकाच ट्रेडमध्ये जे ते जाणार. तर हे रिस्क जे आहे ते खूप मोठी असते लिव्हरेज ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेला. म्हणून मित्रांनो, futures trading मध्ये प्रॉफिट आणि लॉस दोन्ही पण पर्सेंटेज मध्ये खूप वेगाने वाढतात. लिव्हरेज म्हणजे फायदा मोठा होतो पण तोटा पण तितकाच मोठा होतो. म्हणून स्टॉप लॉस शिवाय जे फ्युचरचं ट्रेड करायला नाही पाहिजे आणि ओव्हर लिव्हरेज जे आहे ते आपण टाळायला पाहिजे. रिस्क मॅनेजमेंट जे ते खूप महत्वाचे असते. आपलं जे काही रिस्क असेल 1% ऑफ कॅपिटल किंवा 2% ऑफ कॅपिटल फ्युचरचा ट्रेड घेताना, तर ते आपण ठरवून घेतलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण स्टॉप लॉस घेऊन एक्झिट व्हायला पाहिजे. आता पुढचा महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आहे futures trading नेमकं कोणकोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये करता येतं. सगळीकडे फ्युचर trading करता येतं असं नाहीये. फक्त एक्सचेंजने ज्या ठराविक इन्स्ट्रुमेंटमध्ये, म्हणजे ज्या ठराविक गोष्टी असतात trading होणाऱ्या, त्यांना इन्स्ट्रुमेंट म्हणतात, त्याच्यामध्येच परवानगी दिलेली असते. फ्युचर कॉन्ट्रॅक्ट जे ते उपलब्ध केलेले असतात. सर्वात पहिले जे ते येतात म्हणजे index फ्युचर, म्हणजे यामध्ये nifty 50 येतं, banknifty येतो, फिन nifty येतो, मिड सीपी nifty येतो, यासारखे index येतात. बीएससी मध्ये बँक एक्स आहे, sensex आहे, याच्यावर तुम्ही फ्युचर्सचं trading जे ते करू शकता. तुमच्या index च्या डायरेक्शनवर तुम्हाला ट्रेड करता येऊ शकतो. दुसरा प्रकार जो येतो म्हणजे stocks futures, म्हणजे रिलायन्सचा futures आहे, TCSचं फ्युचर आहे, इन्फोसिस, HDFC bank अशा मोठ्या आणि लिक्विड कंपन्यांचं फ्युचर जे ते उपलब्ध असतात. म्हणजे तुम्ही थेट कंपनीच्या शेअरवर फ्युचर ट्रेड जे ते करू शकता. तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे commodity चा futures, म्हणजे यामध्ये गोल्ड येतं, silver, crude oil, natural, copper, aluminium असे वेगवेगळे commodities जे असतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला futures trading जे ते करता येऊ शकतं. काही ॲग्री commodities असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्युचर trading जे ते करता येतं. आता चौथा प्रकार जो आहे तो म्हणजे currency futures, म्हणजे याच्यामध्ये USD INR म्हणजे dollar versus Indian rupees, euro versus Indian rupees, Great Britain pound versus Indian rupees असे प्रकारचे currency फ्युचर जे आहेत, Japanese yen versus Indian rupees अशा currency पेअर्सवर तुम्हाला फ्युचर ट्रेड जो तो घेता येतो. थोडक्यात सांगायचं झालं तर index, stocks, commodity आणि currency या चार मुख्य प्रकारच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये तुम्हाला futures trading जे ते करता येतं. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येत असेल की क्रिप्टोमध्ये फ्युचर trading करता येतं का? तर उत्तर आहे हो, करता येतं. बिटकॉइन, इथेरियम सारख्या मोठ्या क्रिप्टो कॉइन्समध्ये आपल्याला क्रिप्टो futures trading जे ते अवेलेबल आहेत. पण इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, भारतामध्ये जे NSE आणि BSE वर क्रिप्टो futures trading जे ते अवेलेबल नाहीये. क्रिप्टो फ्युचर trading हे प्रामुख्याने इंटरनॅशनल क्रिप्टो एक्सचेंजवर केलं जातं. तर क्रिप्टो फ्युचर्समध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये लेव्हरेज असतो, त्याच्यामुळे रिस्क सुद्धा खूप जास्त असते. त्याच्यामुळे बिगिनर्सनी क्रिप्टो फ्युचर्समध्ये उतरण्याच्या आधी खूप काळजी घेणं महत्वाचं आहे. आपले बेसिक्स जे आहेत, technical analysis आणि इतर बेसिक जे आहेत कॅन्डलस्टिक वगैरे, price action, हे तुमचे चांगले पक्के झाले पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. कारण की लिव्हरेज जास्त आहे म्हणजे तुम्हाला रिस्क पण खूप जास्त आहे. म्हणून थोडक्यात सांगायचं झालं तर क्रिप्टोमध्ये फ्युचर trading शक्य आहे, पण ते stock market futures पेक्षा वेगळं आहे आणि जरा जास्त रिस्की आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.